भाव व्यक्त केले. आता शेवटचं आपले जे आहेत कविताताई जोशी यांना मी निवेदन करतो की त्यांनी शेवटचं उद्बोधन करावं. त्यानंतर सुनील भैयांना मी परत निवेदन करीन की त्यांनी हा आनंद द्विगुणित करावा.
श्रीराम जय राम जय जय राम. काय सांगायचं, सगळ्यांनी इतके छान अनुभव सांगितले आहे की खरंच अंगाला शहारे आले. म्हणजे रडायचं, हसायचं, आनंदित व्हायचं काही कळतच नाही. ह्या पिढीने इतके वर्षपूर्वी हे जे उपासने रूपी वटवृक्ष लावला होता त्याची सावलीत मी आज उभी आहे आणि त्याचे फल मी पण खाऊन राहिली आणि आपण सगळे नवीन उपासक खाऊन राहिले. तो खरोखर पाहायला गेलं तर धन्यवाद, आभार, ऋणी आहे काका आम्ही सगळे लोकांचे ज्यांनी हे उपासना केंद्राची सुरुवात केली. दीड वर्ष झाले, सगळ्यात नवीन उपासक मी आहे मला वाटतंय. आनंदित पण होय मी या बाबतीसाठी, लहान पण आहे इनफॅक्ट. तर मी समजू शकते ही दीड वर्षात मी किती धावपळ केली आहे रविवारी इकडे यायला. आणि खरं तर सांगू तर प्रपंच सुटत नाही हे दीड वर्षापूर्वी मला वाटायचं असं. आता मला वाटतंय की अरे प्रपंच सुखाचा होणार तेव्हाच जेव्हा मी इकडे येणार. खरी गोष्ट तर हीच आहे. अनुभव सांगितलं तर काका, ह्या शाळेची मी नर्सरी कक्षाची छात्र आहे, आपण सगळे प्रिन्सिपल आहात. तर काय सांगू अनुभव म्हणजे ह्या पिढीशी, ह्या पिढीपर्यंत ह्या लोकांनी कधी मला जाणू दिलं नाही की मी नवीन आहे, हे माझा अनुभव. दुसरी गोष्ट काय सांगायचं म्हणजे खूप खूप तडजोड करून यावं लागतं मला. ज्यांना माहिती असेल म्हणजे खूप लहान मुलं असले सुद्धा माझं इतकं जमत नाहीच आहे संडेला येऊ नाही येऊ, तरी पण मला असं वाटतंय की मी महाराजांना फक्त माझं बोट दिलं होतं, त्यांनी मला हात तर धरलंच, त्याच्या जागेवरती माझ्या डोक्यावर हात ठेवलं सुद्धा. म्हणजे मला वाटतंय मी इतकी मंत्रहीनम, क्रियाहीनम, भक्तिहीनम मुलगी होती. माझे वयाची एक मी छोटाशी वस्तू सांगते. माझी एक हिंदी मित्र आहे, तर तिने एक दिवस मला फोन लावला की ती म्हणते, मला मॅम म्हणायची ती की मॅम आपल्याला संडे कल आप लोग आओगे ना की अपने को कहीं चलना है. तर कुठे पिकनिक वगैरे होतं. तर मी तिला सांगितलं की नाही मला मंदिरात जायचं आहे. तिला माहिती आहे की मी जाते मंदिरात. तर तिने माझ्याशी एक सहज विचारलं हिंदीमध्ये की मॅम आपने कहीं मन्नत रखी है क्या, आजकल कहीं हर रविवार आप कहीं जाते हो कुछ ऐसे, हिंदी लोगों वाटतं असं त्या लोकांना. तर मी म्हटलं मन्नत म्हणजे काय? तो बोले की काही मन की इच्छा विच्छा आपको पूरी करनी है क्या की इतने साल आऊँगी और उसके बाद दो घंटे, तो ऐसा कुछ होता है वहाँ, नवस पूरा होता है क्या? तर तिला मी म्हटलं नाही, मनाची इच्छा पूर्ण तो नाही होत. म्हणजे मा-, मी तिला जे उत्तर दिलं ते सांगते. मी म्हटलं मनात इच्छा काही राहून जाईल याच्यासाठी मी आता जाते. खरं सांगते, यायचा पूर्वीचा अनुभव असा होता, म्हणजे आता माझ्या नवऱ्याशी कधी मी विचारलं तर ते सगळ्यात आधी म्हणते तू भांडतच नाही. नाही, खरंच आहे, गमतीचा विषय आहे. मुलं म्हणतात मामा आजकाल तू होमवर्क करताना थोबाडत नाही देत. हे माझा अनुभव आहे. खूप बदल घडला. महाराजांची कृपा कशी झाली मला माहीत नाही. खरं तर त्यांनी मला निवडलं की आता बेटा वेळ झाला, आता यावं इकडे. मी पहिले विचार करायची, जेव्हा माझा चाळीस चाळीशी कंप्लीट झाली, वाढदिवस झाला, तर मला एक दिवस असं मनात आलं की आता काही ना काही आध्यात्मिक मार्गशी मला जुळलं पाहिजे. माझे मनाचा एक विचार होता, कुठे जुडू. इंदोरची खूप संस्थांना मी जाते, दर्शनाला जाते यांच्याबरोबर, आईबाबांबरोबर. आणि एक पण जे एक म्हणतात ना, एक तळमळ मनाची, जीवाची जी एक ओढ असते ना, ते मला कुठे मिळतच नव्हती. माझे सासू सासऱ्यांची ऋणी आहे, ते अनुग्रहित आहे महाराजांचे. घरात सतत सकाळी साडेतीन वाजताशी माझी सासूबाई जे आहे ते आज पण मागचे बारा वर्षाशी मी सतत लग्नानंतर बघून राहिली आहे की सकाळी साडेतीनला ते उठून महाराजांची सेवा सुरू करून देतात. आणि बाबांनी पण, सासऱ्यांनी माझे म्हणजे खूप विपरीत परिस्थिती म्हणजे जपलं, नामस्मरण करत राहिले, खूप अतिशय विपरीत परिस्थिती म्हणजे. आणि एक दिवस दोन हजार तेवीसमध्ये जीवनात काही ना काही खूप मोठं संकट परिवारावर आला होता. मी सांगेल नाही, आता वेळ कमी आहे. सरवटे काकांचा उत्सवानंतर सहज फोन आला होता घरी, जसं स-, काकांचा आग्रह असतं सगळ्यांना. काकांनी आईशी गोष्ट केली, मग सहज माझ्याशी गोष्ट केली. काकांनी म्हटलं काका तू येत का नाही? मी म्हटलं काका खूप सारे तेच प्रपंच आपले, काका असं आहे तसं आहे, असं झालेलं आहे, घरात नाही येऊ शकत, असं तसं. तर काकांनी म्हटलं, समजूत काढली माझी की बेटा चालत राहतं हे सगळं, तर अप अँड डाऊन्स, तू ये तो सही. खरं सांगू, त्या दिवशी शनिवार होता, मला आज पण लक्षात आहे काका. त्या दिवशी मी रात्री विपिन सरांना, माझे नवऱ्यांना म्हटलं की मी उद्या जाऊ का? त्यांनी म्हटलं जा. तर मी मनात हे विचार धरून आले होते की एक दिवसासाठी जाते, काकाचा मान ठेवते. त्यावेळी माझी ही भावना होती की एक दिवस जाते, काका इतकं दरवेळी प्रेमाशी बोलवतात ते असं तसं. त्या दिवशी मी आली तेव्हाशी आजपर्यंत कुठला संडे म्हणजे माझे बेचैनी मी मला सांगू नाही शकत म्हणजे शब्दांमध्ये. पहिले मुलांना सोडणं माझ्यासाठी शक्य नव्हता, आता मार्ग महाराज काढून देतात, काही ना काही कसं ना कसं करून, इकडनं तिकडनं हे ते करून असतात, खूप वस्तू असते. पण हे अनुभव मी खरंच सांगू तो हृदयातच साठलेला आहे, मी सांगू शकणार नाही काय आहे. फक्त देवाशी हेच विनंती आहे की आपण अखंड नामरामात नामात राहावं आणि राहून आपल्या व्यवहारमध्ये सुद्धा थोडासा अंतर ठेवावं. म्हणजे आज एक छोटीशी वस्तू सांगू, जर कधी आपण कारमध्ये चालले आणि समजून घ्या कारमध्ये मागून कोणी टक्कर मारली आणि आपणच कार चालवून राहिले, इतके वेळमध्ये आपण सगळं बघितलं तर आपण सगळ्यात पहिलं आपल्या मनात काय विचार येतो, माझी कारामध्ये तर नाही लागला. अरे बाबा, तुम्ही नामस्मरण करता तर विषयांना आता साईडमध्ये करायला पाहिजे मला वाटतंय. तो हे खूप छोटी वस्तू आहे की नाम तर अखंड ठेवा, आतमध्ये काय बदल घडतोय याची जाणीव पण आता करून घ्यायला पाहिजे, हे मला वाटतंय. इकडे आपण नामस्मरण करून राहिले, तिकडे आपण काम, क्रोध, मोह, लोभ मध्ये फसलेले असेल. मनुष्य हे स्वाभाविक हे सगळं होणारच, पण त्याच्यासुद्धा त्याची आलोचना आपल्याला स्वतःमध्ये करता यायला पाहिजे, याला मला वाटतंय. नाम अंतःकरणला बदलेल तर ते वर्क करेल. फक्त मी इकडे दोन तास चार तास नाव घेऊन घरी जाऊन जे चालू, या बाई आली नाही आणि तिला जे ऐकणं सुरू, तो मला वाटतंय की then it doesn't work. तो हे वस्तू आपल्याला चेंज करता यायला पाहिजे. नाम सतत घ्या, पण नामाबरोबर महाराजांना फार आवडणारी वस्तू आहे प्रेम, सगळ्यांशी ठेवा. ठीक आहे, सगळं होत राहणार, हे संसारमध्ये आले तो भोगावे साधावे तसं आहे, पण कृपा करून काही वाईट वाटलं असेल कोणाला तर मी क्षमा मागते. आणि श्रीराम जय राम जय जय राम.
खूप छान कवितांनी आणि तिच्या जनरेशनच्या जे बसले इथे त्याच्यासाठी तर खूप छान सांगितलं, म्हणजे ते आमच्यासाठी पण आहे, ते नक्कीच प्रत्येकाला लागू पडतं. सगळ्यांचा बोलणं उद्बोधन खूप छान झालेलं आहे. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आता आपला शेवटचा आनंद त्रिगुणित.